भाऊबीजच्या हार्दिक शुभेच्छा. संपूर्ण महाराष्ट्रातील आई संघटनेच्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांना भाऊबीजच्या मनपूर्वक शुभेच्छा. महिलांच्या न्याय, सन्मान आणि आरक्षणाच्या हक्कासाठी तुमचा हा भाऊ खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहील. आई संघटना महाराष्ट्र राज्य, राज्य सचिव विनोद भाऊ भोसले.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी, जय संविधान. आज महाराष्ट्रातील पवित्र सण म्हणजेच भाऊबीज आणि भाऊबीज या दिवशी भावाचं काम असतं की सगळ्या बहिणीचं संरक्षण करायचं. त्याचप्रमाणे आमच्या आई संघटनेतील सगळ्या पदाधिकाऱ्यांना, सगळ्या महिला पदाधिकाऱ्यांना मी भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि तुम्ही जो आशीर्वाद, जो विश्वास, जी प्रेरणा, जी ताकद, जी जिज्ञासा जी मला दिलेली आहे, ह्या गोष्टींचा मी बांधील राहील. आणि आई संघटनेच्या कुठल्याही महिला पदाधिकाऱ्याला, कुठल्याही माझ्या बहिणीच्या कुठल्याही संकटामध्ये मी एनी टाईम 24 तास माझ्या बहिणींच्या संरक्षणासाठी आई संघटना महाराष्ट्र राज्याचा सचिव विनोद भोसले या नात्याने उभा राहील. आणि पुन्हा एकदा भाऊबीजच्या माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातील बहिणींना भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी, जय संविधान.